नमस्कार, मी सुनीता, सुनीता लवांडेज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. हिवाळा म्हटलं की मार्केटमध्ये भरपूर प्रमाणात आपल्याला मटार मिळत असतो. तर हाच मटार आणि चीज वापरून मी एक नवीन रेसिपी बनवणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चला पटकन रेसिपीला सुरुवात करूया.
सर्वात अगोदर आपण कोफ्ते बनवणार आहोत. त्यासाठी एक वाटण बनवूया. मिक्सरच्या भांड्यात तीन हिरव्या मिरच्या, पाच सहा लसणाच्या पाकळ्या, एक इंच आलं आणि थोडंसं खोबरं घालून याचं वाटण बनवायचं. असं इतपत बारीक वाटण बनवायचं. आता याला जरा बाजूला ठेवूया आणि चीजचा एक क्यूब किसून घ्यायचा. किसलेल्या चीजमध्ये तीन चमचे मैदा आणि दोन चमचे बेसन पीठ घालायचं. त्यानंतर आपण जे वाटण बनवलं होतं ते घालायचं. चवीप्रमाणे मीठ, कोथिंबीर, अर्धा लिंबाचा रस. त्यानंतर one fourth teaspoon baking powder घालायची. बेकिंग पावडर नसेल तर तुम्ही बेकिंग सोडा घातला तरी चालेल. तर आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं. चीज आधी सर्व पिठाला लावून घ्यायचं. त्यानंतर हे ब्रेड क्रम्स घालायचे. दोन ब्रेड मी मिक्सरला बारीक फिरून घेतले होते, ते यामध्ये घालते. आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं. थोडं थोडं पाणी घालून हे आपल्याला मळून घ्यायचंय. याचे आपल्याला कोफ्ते बनवायचे. याचा असा घट्टसर डो बनवायचा. पीठ छान सॉफ्ट मळून झालंय. आता याचा असा लॉग बनवायचा आणि याचे छोटे छोटे बॉल्स बनवायचे. तर हे पहा, असे छोटे छोटे बॉल्स तयार झाले आहेत. आता काय करायचं, असं एका वाटीमध्ये मैदा किंवा कॉर्नफ्लोअर घ्यायचं, त्यामध्ये एक एक बॉल घेऊन तो घोळून घ्यायचा आणि असा हातावर घेऊन परत याला गोल शेप द्यायचा. असं कॉर्नफ्लोअर किंवा मैद्यामध्ये हे बॉल्स घोळले की तेलामध्ये हे फुटत नाही. तर असेच मी सर्व बॉल घोळून घेते. सर्व बॉल्स पिठामध्ये घोळून झाले आहेत. तर ते आता आपण तळून घेऊया. इकडे हाय फ्लेमवर तेल गरम करायला ठेवलंय आणि तेल हे आपल्याला कडकच पाहिजे. गॅसची फ्लेम मोठी असतानाच हे कोफ्ते आपल्याला तळून घ्यायचे. आता आपण तेल तापले का ते चेक करूया. पिठाचा छोटासा गोळा टाकूया. आता हे तेल व्यवस्थित कडक तापलं आहे तर यामध्ये आपण कोफ्ते सोडूया. एका वेळेस मी तीन ते चारच कोफ्ते सोडणार आहे. याला लगेचच हलवायचं नाही, यावर असं तेल उडवायचं, पण याला धक्का लागू द्यायचा नाही, नाहीतर हे कोफ्ते फुटतील. ह्या कोफ्त्यांना जास्त वेळ तळत बसायचं नाही, नाहीतर आतलं चीज मेल्ट होऊन हे बाहेर येईल. हलकासा सोनेरी रंग आला की हे कोफ्ते तेलातून बाहेर काढायचे. पहा काय मस्त कलर आला आहे. तर हे कोफ्ते तुम्ही असेही खाऊ शकता, खूप मस्त लागतात. तर अशाच पद्धतीने मी सर्व कोफ्ते तळून घेते.
तर अशाच पद्धतीने सर्व कोफ्ते तळून झाले आहेत. चला आता आपण ग्रेव्ही बनवायला घेऊया. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये चार पाच लाल सुक्या मिरच्या, आठ दहा लसणाच्या पाकळ्या, एक इंच आल्याचा तुकडा, तसंच एक वाटी भाजलेलं सुकं खोबरं घालून हे आपल्याला पाणी न घालता मिक्सरला बारीक करून घ्यायचंय. असं इतपत बारीक वाटण बनवायचं. आता याला जरा बाजूला ठेवूया. आता तेच तळलेलं तेल मी कमी करून कढईमध्ये घेतलं आहे. तेल तापलं की यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालायची. मोहरी तडतडली की चिमूटभर हिंग घालायचा. त्यानंतर हे दोन मोठे कांदे बारीक कापून घेतले आहेत तर ते यामध्ये घालते. कांदा चांगला सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. पाहू शकता कांदा छान गुलाबी रंगावर परतून झालाय. आता काय करायचं, यामध्ये दोन मोठे पिकलेले टोमॅटो बारीक कापून घालायचे. टोमॅटोही चांगला सॉफ्ट होईपर्यंत परतून घ्यायचा. टोमॅटो लवकर सॉफ्ट व्हावेत म्हणून मी झाकण ठेवलं होतं. तर पाहू शकता टोमॅटो छान सॉफ्ट झाले आहेत. आता यामध्ये आपण जे वाटण बनवलं होतं ते घालूया.
त्यानंतर एक चमचा गरम मसाला.
यामध्ये हळद घालायची राहिली होती ती पाव चमचा घालते. त्यानंतर एक मोठी वाटी मटार मी मिठाच्या पाण्यामध्ये उकडून घेतले होते ते घालूयात. दोन मिनिट मटार चांगला मसाल्यामध्ये परतून घ्यायचा. मटार परतला की यामध्ये पाणी घालायचं. पाणी हे शक्यतो गरमच घालायचं. आता हे मिक्स करूया. तुम्हाला ग्रेव्ही कशी आणि कितपत हवी त्यानुसार पाणी घाला. चवीप्रमाणे मीठ घाला आणि हो थोडीशी साखर घाला. साखरेमुळे सर्व चवी बॅलन्स होतात आणि त्यामुळे ग्रेव्हीला छान चव येते. कोथिंबीर घालून याला जरा उकळी यायची वाट पाहूया. चार पाच मिनिट लो गॅसवर भाजी चांगली उकळल्यानंतर गॅस बंद करायचा. चला आता आपण भाजी कशी सर्व करायची ते पाहूया. आधी भांड्यामध्ये ही भाजी सर्व करायची. त्यानंतर यामध्ये आपण जे कोफ्ते बनवले होते ते घालायचे. गरम गरम ग्रेव्हीमध्ये हे कोफ्ते घालायचे, पण ग्रेव्ही उकळत असताना हे कोफ्ते घालायचे नाही, नाहीतर हे कोफ्ते ग्रेव्हीमध्ये विरघळतील. तर ही आपली चीज बॉल मटार करी तयार झाली आहे. तर ही करी तुम्ही फुलके, नान, चपाती, भात कशाबरोबरही खाऊ शकता. चला रेसिपी आवडली असेल तर लाईक अँड शेअर जरूर करा. माझं चॅनल अजून तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. भेटूयात अशाच एखाद्या छानशा रेसिपी बरोबर. तोपर्यंत stay happy, healthy and fit. Bye bye.